निमित्त जो परायण कीर्तनकार आणि प्रवचनकार यांच्यासाठी हा जो जे आरोग्य शिबिर आयोजित केले त्यासाठी उपस्थित असणारे जुन्नर तालुक्याचे माझे आमदार माझे स्नेही शरददा सोनवणे विज्ञान सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन दादा, दादा, चे, दादा शेरकर शरदरावजी लिंडे अनंतरावजी चौघुरे परभरजी पवार चाद्राजी वादळ देवरावजी नांदे, बाजीराव शेठ ढोरे संभाजी शेठ तांबे माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित शेठ नवाडे तुषारभाऊ थोरात भाई पठाण बाबाशे उज्ज्वलाई शेवाळे वैष्णवीताई चतुर मायुती शेठ वाया भाऊ भिडवारी संतोष शेठ केदारी नागरी गुरुजी बाळासाहेब सदाकार शेठ कबाडी ज्यांच्या हा संपूर्ण हे शिबिर आयोजित केले ते हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज शास्त्री हरिभक्तपरायण कैवनंद स्वामी हरिभक्तपरायण पाश्रमजी महाराज बांगर हरिभक्तपरायण दर्शन महाराज कबाडी आपण सर्व आदरणीय वंदनीय म्हणजे मी जाणीवपूर्वक एक शब्द वापरला तो म्हणजे अध्यात्मातून प्रबोधनाची पालखी वाहणारे वाहणारेच ते आपण सर्वजण पत्रकार बांधतो सगळ्यांना जय खर तर आदरणीय पवारसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे आरोग्य शिबिर आपण संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये करतो आणि हे शिबिर करत असताना एक फार महत्वाची भावना अशी होती की स्वतः कलाकार म्हणून काम करताना एक गोष्ट कळली होती महाराज आणि ती म्हणजे आपण वाहवत जातो आपली समाधी लागते म्हणजे मी काय नसं सांगतो की गळ्यात जेव्हा कवड्यांची माळ असते तेव्हा समाधी लागते तशी जेव्हा आपण नामस्मरण करता जेव्हा आपण प्रवचन करतात जेव्हा आपण कीर्तन करतात तेव्हा आपल्या प्रत्येकाची एक समाधी लागते म्हणजे मी कायम असं म्हणतो मी तुम्हाला प्रत्येकाला कीर्तन करताना पाहणं हा एक सोहळा असतो आमच्यासाठी की तुमची जी ब्रह्मानंदी टाळी लागलेली असते पण या सगळ्यामध्ये तुमचा दिवसभऱ्या पहाटे सुरू होतो दिवस भऱ्या उशिरा संपतो अनेकदा जेवणाच्या वेळा वर खाली होतात आणि मग एकदा तारुण्याचा चार काही ओसरायला लागला की हे सगळे आजार लोक वर काढायला आणि म्हणून संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघ म्हणजे आपल्या माध्यमातून उद्या तळेगाव इथं कॅम्प आहे मार्केट कमिटी तळेगाव लोढलेला त्यानंतर सोळा तारखेला अमृतनाथ महाराज संस्थेमध्ये आळंदीला कॅम्प आहे सतरा तारखेला कृषी उत्पन्न बाजार समिती मनसरमध्ये हा कॅम्प आहे संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघातील आपण सर्वांसाठी गाडी प्लेस्टिगेशन असते डायबेटीज ची तपासणी असेल डी सी जी असेल असेल स्केल डी असतील आणि या सगळ्या बरोबर एक वर्षासाठीचा सहा लाखाचा आरोग्य कवच अपघात विमा जो आपण म्हणतो कारण या आपल्या धावपळीमध्ये कधी तरी होऊ द्यायत पण कुठे गाडीच विकू दे कुठं अडचण होते आणि यासाठीचा हा अपघात विमा आपण सहा लाखाचा हा बळ करतो मग श्री रामेश्वर महाराज आपण म्हणाला की ही मोठी गोष्ट पण मला वाटतं मोठी गोष्ट नाही ही तुमच्यासाठी कारण आज समाजामध्ये डिजिटल मीडियाच सोशल मीडियाच पूर्ण एवढं आक्रमण झालेलं असताना कुठेतरी नीती मूल्य ही शाबूत ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर मला वाटतं हा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून जी आध्यात्मिक बैठक आपण गावोगावी गावी ही पक्की करत आहात ही बैठक था ही फार महत्त्वाची आणि त्यासाठी हे जे आपले ऋण त्यासाठी ही व्यक्त केलेली कृतज्ञता मी कायम असं म्हणतो की जेव्हा दिल्लीला असतो शरदाला तेव्हा उत्तर भारतामध्ये राम मंदिराचं प्रचंड सध्या चर्चा सुरू आहे बावीस तारखेला राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आपल्या हिंदू धर्मासाठी फार महत्त्वाची अभिमानाची सुद्धा गोष्ट आहे पण जशी उत्तर भारतामध्ये प्रभू रामचंद्र दवेदानंद स्वामीजी तस आमच्या महाराष्ट्रासाठी आमच्या शक्तीच्या या संत भूमीमध्ये पंढरीचा आहे आणि हेच आपण काय लहानपणापासून आहे तेहतीस कोटी देव आहेत पण या तेहतीस कोटी देवांमध्ये एकच देव असं आहे की ज्याच्या हाती शस्त्र नाही आणि ज्याच्या हाती शस्त्र नसताना सुद्धा उभं जग ज्याच्या पायावर नतमस्तक होतं तो पंढरीचा पांडुरंग आहे आणि ही जी मानवतेची शिकवण आहे ही मानवतेची शिकवण तुम्ही तुमच्या प्रवचनांमधून तुमच्या कीर्तनामधून घरोघरी पोहोचवताय प्रत्येक मनात जागवताय हे समाज बांधगणीचं हे राष्ट्र उभारणीचं काम तुम्ही करता आहात म्हणून तुमच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा अगदी छोटासा प्रयत्न रमेश महाराज आपण म्हणाला की कायम स्वरूपी वैद्यकीय कवच आल्य शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनातून गेल्या चार साडेचार वर्षांमध्ये आपण शिरूर लोकसभा मत मतदारसंघामध्ये लेंडे साहेब एकूण पंचावन्न कोटी रुपयांची वैद्यकीय मदत आणि ही पंचावन्न याच्यामध्ये पाच लाख नागरिकांचं आपण लसीकरण केलं कोविडच्या काळात जेव्हा लस मिळेल की नाही हे माहीत नव्हतं तेव्हा आपण पाच लाख लोकांचं लसीकरण केलंय मग शासनाच्या अनेक योजना आहेत म्हणजे आज जेव्हा तुम्ही कॅम्पला आला तर आज फक्त या कॅम्पची तपासणी होणार नाही आज फक्त आरोग्य तोच मिळणार नाही तर माझ्या ऑफिसशी तुम्ही सदैव निगडीत आहात तुमच्या कुटुंबामधलं तुमच्या संदर्भातलं कोणालाही जर ची गरज भासली तर धर्मादाय आयुक्तांची स्कीम असेल मुख्यमंत्री सहायता निधी असेल पंतप्रधान सहायता निधी असेल महात्मा जन जनआरोग्य योजना असेल राष्ट्रीय बाल विकास कार्यक्रम असेल या सगळ्या माध्यमातून सात आपण सातत्यानं आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून ही मदत पोहोचवत असतो म्हणजे आपण सर्वांना ही विनंती आहे की आपण जेव्हा गावोगावी जा म्हणजे आता मी पटकन सांगितलं हा पंचावन्न कोटी रुपयांचा पंचावन्न कोटी रुपया आपण नाही काढू शकत तुमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोग आहे ना आपली शिक्षण संस्था आहे ना आपला कारखाना आहे ना आपली काय परदेशात कंपनी आहे पण जेव्हा तुम्ही माध्यम म्हणून काम करता म्हणजे ज्या पद्धतीनं मी कायम असं मानतो की भगवंताचं माध्यम म्हणून जे संतांनी काम केले आणि आज सर्वसामान्य प्रापंचिक माणसाला अध्यात्मापर्यंत जाण्याचं माध्यम म्हणून काम करत असाल तर तुम्ही काम करता तसंच माध्यम म्हणून या सगळ्या योजनांचा लाभ हा तुमच्यापर्यंत सातत्यानं पोहोचवला जाईल इतकंच नाही तर आता तुम्ही म्हणाल या योजनांसाठी बरीचशी हॉस्पिटल ती पुण्या मुंबईशी आता तेही काम गेलं होतंय म्हणजे आपल्या देवांचे काम पूर्ण झाल्यानंतर आता जे तीस हजार कोटीचे प्रकल्प आपण मंजूर करून देतात गडकरी साहेबांकडून त्यामध्ये नाशिक पाट्यापासून चांदोली असेल पुढ नगर असेल त्यानंतर असेल तळेगावचा एक ते दीड महिन्यामध्ये या कामाला सुद्धा सुरुवात होईल पण त्याही पेक्षा महत्वाचं जे होतं जे आपण कायमस्वरूपी म्हणाला केवळ आपण कीर्तन करणारे प्रवचन करणारे हरिभक्त परायणच नाही तर संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघ संपूर्ण पुणे जिल्हा एवढच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रालाच अभिमान वाटावा असा एक फार महत्वाकांक्षी प्रकल्प आपण सुरू केला होता तो म्हणजे इंद्रायणी मेडिसिटी wow. म्हणजे इंद्रायणी मेडिसिटीचा जो संपूर्ण प्रकल्प आहे हा आपल्या मतदारसंघात होतोय यामध्ये सव्वीस सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल एका कॅम्पस मध्ये असणार आहे म्हणजे पायाच्या नाखापासून डोक्याच्या केसापर्यंत इलाज होऊ शकणारे हॉस्पिटल आपल्या ह्याच्यात आहेत आणि हॉस्पिटल काढावं तर पांसरे महाराज मी आपल्याला सांगू इच्छितो या इंद्रायणी मेडिसिटीमध्ये पाच हायवे जे पुण्यात येतात ना या पाच हायवेच्या पन्नास किलोमीटरच्या परिघामध्ये प्रत्येक हायवेवर दोनशे बेडच मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हा एवढा मोठा प्रकल्प <laughs> आहे आणि आदरणीय मार्गदर्शनावर अभिमानाने सांगू शकतो सध्याशी दादा देशात असा प्रकल्प हा जेव्हा प्रकल्प असेल तेव्हा माझ्या सर्वसामान्य आवडण्याच्या सर्वसामान्य भगिनीच्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या इलाजांचा हा नक्कीच यामध्ये काळजी घेतली असेल मी मनापासून आभार मानतो शरददादांचं सत्यशील दादांचं कारण असे जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा प्रत्येक वेळी राजकीय जोडे राजकीय गोष्टी ज्या बाहेर ठेवून यायचे असतात एखाद्या दिल्दार मित्र सारखे शरददानी काल जे निमंत्रण स्वीकारलं काल प्रत्येक संशोधन गोंधळ झाला त्यामुळं मला फोन करायला उशीर झाला पण शरददादांनी हे निमंत्रण स्वीकारलं आपण सगळे जण आला उल्लेख राजकीय भूकंपाचा खरं तर अजिबातच राजकीय व्यासपीठ नाही पण मग असे आपण म्हणाला आपुलीचे आपण करा सोडवणं हा जो मुद्दा आहे ज्यामध्ये अगदी अनेक जण मला विचारतात की हा वाढदिवस साहेबांचा आज साजरा करण्याचा सा भाग केला होतो जेव्हा ही भूमिका घेतली ज्या राजकीय भूकंपाचा शरददानी उल्लेख केला ही भूमिका घेतल्यानंतर मला अनेकांनी हे विषय सांगितले की जे काही प्रकल्प अगदी पुढ्यात आलेले आहेत जे काही प्रकल्प अगदी पूर्णत्वाला आलेले आहेत या पूर्णत्वाला आलेल्या प्रकल्पासाठी जर तुम्ही विचार काही वेगळा केला तर काय होईल माझ्या पत्रकार बांधवांशी एखादाच मी पहिल्यांदा शेअर करत असेल आणि हे विचार वेगळा केला तर काय होईल असं जेव्हा वाटलं तेव्हा मी स्वतःला विचारलं प्रामाणिकपणे सांगतो संसदेतल्या लोकसभेच्या सभागृहातल्या मऊ गादीपेक्षा गळ्यात तवड्यांची माळ असली ना तर थोड्याच खडवारी होईल हे जास्त आपल्याला आवडतं आणि मग हा विचार केला जर ही आसक्ती आणि विरक्तीची ही जी गोष्ट आहे हे जेव्हा आपण साकार करतो तेव्हा माझ्या मातामावल्या उद्योगालाही आवर्जून देखाना सांगतात बघ ते टी व्ही दिसतात ते दूध पितात म्हणून तू दूध माझ्या भगिनी सांगतात बघ ते व्यायाम करतात म्हणून तू व्यायाम कर आणि मग हा प्रश्न स्वतःला विचारला की जर मी अशा वेळी भूमिका बदलली जर मी अशा वेळी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडली ज्या पवार साहेबांनी या पुणे जिल्ह्याला ज्या पवार साहेबांनी या संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा दाखवण्याचं काम केलं ज्या पवार साहेबांनी महाराष्ट्र दिल्लीत महाराष्ट्राचा आवाज म्हणून गेली पंचावन्न वर्ष चंदनासारखा देह शिजवला त्या पवार साहेबांची साथ सोडली तर माता मावल्या माझ्याकडे बघून त्यांच्या लेकरांना काय सांगतील मात्र माहदेने त्यांच्या लेकरांना हे सांगावं त्यांनी विकास असं नाव घेतलं पण त्यांनी स्वार्थीपणा केला आणि मग जर असं झालं तर कुठल्या तोंडानं किल्ले शिवनेरीची पायरी चालणार आहे हा पहिला विचार केला आणि म्हणून आज आपण शरदचंद्रजी पवार साहेबांचा सा वाढदिवस साजरा करतोय मी आपण सर्वांना विनंती करतो की भगवंताकडे हेच मागणं मागा की गेली पंचावन्न वर्ष महाराष्ट्रातला कुठलाही माणूस दिल्लीला गेला ना दिल्लीच्या संसदेच्या आवारात दिल्लीच्या कुठल्याही नाना गोपऱ्यात फिरण तुम्ही सांगा महाराष्ट्रातून आलोय तर दो तुम्हाला दोनच प्रश्न विचारले जातात शरद पवार जी बाळासाहेब ठाकरे से, से। जेव्हा ही ओळख आपली बनते आणि ही ओळख देश पातळीवर बनते त्या अर्थाने पवार साहेबांना उदंड आयुष्य लागतो आणि वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी सुद्धा शिगर आहे जी, जी संघर्ष करण्याची उमेद आहे आणि ही संघर्ष करण्याची उमेद ही दिवसेंदिवस वाढत राहू अशी आपण सर्व प्रार्थना करा पुन्हा एकदा आपण या निमंत्रणाला मान दिला संधी दिली त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद जय शिवराय रामकृष्ण शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो, म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका